नाशिक शहरातील पाणीपुरवठा गेल्या काही महिन्यांपासून विस्कळीत झालेला असतानाही पाणीपुरवठा विभागात मोठ्या प्रमाणात गोंधळ असल्याचं आमदार सीमा हिरे यांच्या पाणी दौऱ्यात समोर आलाय. यावरून नाशिक महानगरपालिका आयुक्त यांच्याशी बोलून समस्या सोडविणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. नाशिक पश्चिम मतदारसंघातील वासननगर, पाथर्डी फाटा, इंदिरानगर, सिडको या परिसरात पाण्याची समस्या दिवसेंदिवस वाढत असल्यानं आमदार सीमा हिरे सकाळी 5 वाजेपासून विविध ठिकाणी जाऊन पाणी पुरवठ्याचा आढावा घेत होते. पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचा ढिसाळ कारभार पाहता माजी नगरसेवक पुष्पाताई आव्हाड, भगवान नाना दोंदे यांनी पाथर्डी फाटा येथील पाण्याचा पुरवठा तात्पुरता बंद करून आंदोलन केलं. सदर सिडकोतील पाणी चालू करावे या मागणीसाठी हट्ट धरत अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. सदर प्रसंगी आमदार ताई यांनी मध्यस्थी करत पाणी पुरवठ्याचं नियोजन कसं करता येईल यावर लक्ष केंद्रित करून इंजिनियर गोकुळ पगारे, कार्यकारी अभियंता धारणकर तसेच नगरपालिका आयुक्त करंजकर यांच्याशी प्रत्यक्ष आणि फोनवरून संवाद करत सदर प्रश्न बैठक नियोजित केलेली आहे. परंतु विस्कळीत पाणी पुरवठा आणि ठराविक भागांना पाण्यासाठी देण्यात येणारं प्राधान्य यावरून माजी नगरसेवकांमध्ये वाद होण्यास अधिकारी कारणीभूत असल्याची चर्चा सामान्य नागरिकांमध्ये होती. नाशिक परिसरातील पाण्याची धरणं ही तुडुंब भरलेली असताना नाशिक शहरात पाणी समस्या ही कृत्रिम पद्धतीनं तयार केली जात असल्याचं नागरिकांमध्ये चर्चा होती. सदर प्रसंगी भाजपा पदाधिकारी साहेबराव आव्हाड, राम बडगुजर, गणेश ठाकूर, उत्तम उघाडे, सामाजिक कार्यकर्ते दर्शन लड्डा, गणेश जोशी आणि परिसरातील नागरिक देखील उपस्थित होते. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.
आज सकाळपासून 4 मी इथं उभे आहे की आपले विलोली जी फिल्ट्रेशन टाकी आहे तिथं गेले असताना 5800 क्युसेस पाणी आपल्याकडे सोडलं जातं, तरी आपल्याकडे पाण्याचा प्रश्न असा निर्माण झाला आहे की पूर्ण पूर्ण याच्यामध्ये जवळजवळ पाथर्डी फाट्यापासून तर पाथर्डी परिसर, प्रभाग 31 तर पश्चिममध्ये हा पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे. तर या पाण्याचा प्रश्न सोडवण्याकरता आमदार ताई, सर्व आजी माजी नगरसेवक सर्व इथं आले की पाणी हा लवकरात लवकर सर्वीकडे सारखं पाणी मिळायला पाहिजे. एकीकडे पाणी जात नाही, एकीकडे पाणी येतं, हाच मोठा प्रॉब्लेम आहे. दररोज काही ना काही गेल्या 4 महिन्यापासून पाणी असूनसुद्धा, ठीक आहे, उन्हाळा एप्रिल मे महिना होता म्हणून पाणी भेटत नव्हतं, पण आता धरण फुल भरले असूनसुद्धा आमच्याकडे पाणी मिळत नाही. म्हणून आज सर्वांनी आम्ही ठरवलं की जर पाण्याचा प्रश्न सुटत नसेल तर आम्ही सर्व इथं पुन्हा इथं आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
प्रभाग क्रमांक 31 मध्ये पाण्याचा अतिशय मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. वारंवार आम्ही पत्र देऊन, पत्र व्यवहार करून, आयुक्तांना भेटून, अधिकाऱ्यांना भेटून तरी पण हा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नव्हता. शेवटी आम्ही नाईलाजाने आज विल्होळी येथील फिल्टर प्लांटवर गेलो, तिथं पाहणी करण्यात आली तर तिथं सुरळीत पाणी चालू आहे. तिथून परत आम्ही ताईंना सोबत घेऊन परत इथे 5:30 वाजता पाथर्डी फाटे जिथून पाणी सोडता सप्लाय होतं तिथे आलो. ज्यावेळेस आलो आणि आम्ही इथल्या आल्यानंतर सगळे वॉल बंद केले. आपलं पाणी जातंय कुठं?
बोला.
हा नुसता 31चा प्रश्न नसून हा पूर्ण पश्चिमचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
हॅलो, बोला ना.
31मध्ये केलं किती जवळजवळ 70% पाणी विस्कळीत आहे आणि 30% पाणी सुरळीत येत आहे.
काही नाही, काय चालू आहे बा, सोल्युशन तर काही भेटत नाही.
हे जातंय कुठं पाणी? नक्की याचं कारण काय?
बघू आता काय होतं.
आम्ही हा शोधण्याचा खूप प्रयत्न केला, अधिकाऱ्यांना सांगायचा प्रयत्न केला, पण पाणी असं भेटत नाही.
हा, आले ना सचिन भाऊ ते बच्छाव सर आले, सगळेच आले आता.
आणि तसं पाहिलं तर पाऊस हा मुबलक झालेला आहे, धरणं भरलेलं आहे आणि नागरिकांचा अतिशय रोष आहे का पाणी येत नाही आणि अतिशय कमी दाबाने पाणी येतं, काही भागात पाणी येत नाही, काही भागात पाणी जातच नाही.
हा.
नेमका हा पाण्याचा प्रश्न इतका मोठा निर्माण झाल्यामुळे आज आम्ही इथं आंदोलनासाठी ताईंना सोबत घेऊन आंदोलनासाठी इथं आहे. जर हा पाण्याचा प्रश्न 2 दिवसात जर सुरळीत झाला नाही तरी परत आम्ही एकदा इथं परत आंदोलन करू आणि परत एकदा सगळे वॉल बंद करू आणि हा कायमचा प्रश्न पाण्याचा आम्ही सोडू.
पूर्ण नाशिक पश्चिम मतदारसंघ, मग पाथर्डी फाटा असेल, सिडको असेल, या ठिकाणी पाणी मध्येच कमी होऊन जातं आहे आणि त्यामुळे नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. खरं तर याच्या मागे मला वाटतं राजकारणाचं काहीतरी वास असावा, कारण ठराविक लोक, तुम्ही जर बघत असाल फोटो किंवा पेपरमध्ये, मीडियामध्ये, तर हे लोक ठरवून तिथे पाणी कमी सोडतात लोकांना किंवा अधिकाऱ्यांना, वॉलमनला प्रेशर खाली घेऊन, आणि मग तिथे व्हिजिट करतात आणि 2 दिवसांनी तिथे पाणी येतंय, म्हणजे मी आलो म्हणून पाणी आलं असं तिथे ते लोकांना सांगतायत. म्हणजे हा नवीन प्रचाराचा फंडा काढला मला वाटतं, आणि त्यामुळे ठिकठिकाणी पाणी बंद करून लोकांना नाहक विनाकारण वेठीस धरतायत. त्यामुळे आज आम्ही सगळे इथे येऊन आंदोलन केलेलं आहे, जेणेकरून पूर्ण नाशिक पश्चिम मतदारसंघात कुठेही पाण्याचा तुटवडा व्हायला नको, सगळ्यांना पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे. कारण आम्ही ज्या ज्या वेळेला नागरिकांकडे जातो ते आम्हाला सांगतात पाऊस भरपूर झालेला आहे, धरण भरलेले आहे, पाणी मोठ्या प्रमाणात वाहतंय, तरी आम्हाला पाण्याचा तुटवडा का होतोय? त्यामुळे याचं आम्ही कारण शोधण्यासाठी आज इथे आलेलो आहे. सुरुवातीला आम्ही विल्लोळीला गेलो, तिथला पूर्ण पाणी पुरवठा चेक केला, कुठला टाका किती भरतात हे सुद्धा आम्ही आज सकाळी पहाटे 4 वाजेपासून पूर्ण दोन्ही ठिकाणी फिरलेलो आहोत. आता इथे आल्यानंतर देखील आम्हाला समजलंय की इथलं काही पाणी जुनं नाशिक त्याचबरोबर दुसरीकडे सुद्धा वळवलेलं आहे, आणि त्यामुळे ज्या मुकण्याची व्यवस्था फक्त आपल्या नाशिक पश्चिम मतदारसंघाकरता केलेली आहे तेवढं त्याच एरियाकरता या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. इतरत्र पाणी हलवू नये, सोडू नये किंवा वळवू नये. कारण आपण बघतो की पाथर्डी फाटा असेल, इंदिरानगर असेल, हा परिसर मोठ्या प्रमाणात वाढतोय, त्यामुळे नागरिकांची गरज देखील मोठ्या प्रमाणात वाढते आणि म्हणून हा पाणी पुरवठा फक्त ह्याच भागापुरता राहिला पाहिजे. आणि नाशिक पश्चिम मतदारसंघात पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे अशी आमची मागणी.